परीक्षेच्या काळामध्ये मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, उन्हाळ्यातील सर्व आजारांना दूर पळवण्यासाठी, मुलांच्या मधल्या भुकेसाठी अगदी पौष्टिक असे लाडू आज आपण बनवणार आहोत. मी दोन चमचे तूप घेतलं आहे, आपल्याला जसं लागेल आपण तसं तूप घेणार आहोत. आता अर्धी वाटी मी अक्रोड घेतलेत. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री आहे, जे तल्लख बुद्धीसाठी आपण मुलांना देतो. बदाम बदामही चांगले आहेत. आता परीक्षेच्या वेळेमध्ये मुलांना पटकन काही पोटभरीचं खाण्यासाठी अगदी असे पौष्टिक लाडू आहेत. अर्धी वाटी काजू. आता हे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सुकं खोबरं वापरायचं असेल तरीही तुम्ही हे भाजल्यानंतर याच्यानंतर सुकं खोबरं वापरा. मी सुकं खोबरं घेतलेलं नाही आहे. आता हे छान भाजल्यानंतर तुपामध्ये आपण काढून घेऊया आणि आता याला थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. थोडेसे रवाळच करा, अगदी बारीक नका करू. आता याच तुपामध्ये मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला जेवढं गरजेनुसार तुम्ही घेऊ शकता. आता ह्याला मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. एक सात आठ मिनटं दहा मिनटं लागतील आपल्याला. नंतर तूप ॲड करायचं आहे. मी परत दोन मी दोन चमचे तूप याच्यामध्ये घेतलं आहे. अर्धी वाटी साधारण आपल्याला तूप लागेल. हे पहा, रंग बदलला आहे गव्हाच्या पिठाचा. अजून परत आपण तूप टाकून घेणार आहोत आणि ह्याला शक्यतो जाडबुडाच्या कढईमध्ये भाजा, म्हणजे खाली चिटकणार नाही. अर्धी वाटी मी रवा घेतला आहे. रव्याने हे लाडू थोडेसे रवाळ होतील, म्हणजे जिभेला असं चिटकणार नाहीत. रवा छान भाजून घ्यायचा आहे. पीठ गरम आहे त्याच्यामुळं लगेचच रवा भाजला जातो. आणि अर्धी वाटी बेसन घेतलं आहे. बेसननी छान खमंगपणा येईल लाडूला. आता बेसन आणि रवा एकत्र नका टाकू, कारण बेसन भाजायला वेळ नाही लागत आणि रवा भाजायला थोडासा वेळ लागतो. हे पहा, असं मस्त पीठ खमंग भाजून झालेलं आहे. आता आपण कढईमध्ये पीठ काढून घेऊया एका बाउलमध्ये. आता याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स मिक्सरवरून काढले होते ते टाकून घेऊया. एक साधारण दीड वाटी इतके ड्रायफ्रूट्स आहेत आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ. त्याच्यासाठी आपल्याला साधारण दीड वाटी गूळ लागेल. मी आधी एक वाटी घेतला, नंतर परत अर्धी वाटी टाकून घेतला. एक चमचाभर तूप टाकून घ्यायचे कढईमध्ये. ह्याला पाक करायची गरज नाही, फक्त गूळ पातळ होईपर्यंतच आपल्याला कढईमध्ये ठेवायचा आहे. हे पहा, या प्रकारे.
आता पातळ झाला आहे. आता या भांड्यामध्ये आपण गूळ ओतून घेऊया. गुळाचा पाक जो आपण केला आहे तो खूप जास्त गरम आहे आणि पीठही खूप गरम आहे, त्याच्यामुळे तुम्ही चमच्याने मिक्स करून घ्या छान. आणि ह्याला इतक्या लवकर लगेचच आपल्याला लाडू वळता येणार नाहीत, कारण दोन्हीही खूप गरम आहे. थोडंसं थंड करून नंतर आपल्याला लाडू वळावे लागतील. हे पहा, हे छान मिक्स झालं आहे आणि त्याला तूपही सुटलं आहे. एक असंच पाच दहा मिनटं थंड होईपर्यंत आपण ठेवूया. आता थंड झालं आहे. थंड झाल्यानंतर हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर मिश्रण खूप जास्त कोरडं वाटत असेल तर वरतून पुन्हा तूप टाका. मी परत दोन चमचे तूप टाकलं आहे, कारण लाडूला छान चकाकी येईल तुपामुळे आणि छान वळल्या जातील. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, आता अगदी छान झाले, मस्त पौष्टिक असे महिनाभर टिकणारे आपल्या गव्हाच्या पिठाचे आणि ड्रायफ्रूटचे लाडू तयार आहेत. Thank you.